नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, काल एक भव्य दिवस सोन्याचं मैदान पार पडलं आणि या विसापूरकरांचं आणि सोन्याच्या मैदानात शंभू आणि चिमण्या यांनी एक नंबर केला आणि नेकलेसचे मानकर झाले. त्याचबरोबर आपल्या लाडका विठ्ठलनानांचा तेजा हा देखील दोन नंबरचा मानकर झाला. अ, त्यांनी चेन चेनची मान मानकर झाली आणि गुलालात राहिले. सर्वच नंदींचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, आज देखील एक नेवरीकरांचं भव्य दिवस मैदान पार पडतं आहे आणि या मैदानात संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव दशमेध केसरी बकासूर हा पाहण्यासाठी सज्ज झाला आहे. तर बकासूरचा पायरा कोण असेल हा देखील सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण काही जण म्हणतायत की वजीर नऊशे सोळा असेल, तर काही जण म्हणतायत की शेवाळबांचा पाखरा असेल असं सांगण्यात येतं आहे. तर असं सुद्धा सांगण्यात येतं आहे की लोकल पायरा असेल, म्हणजेच एक नवीन चेहरा आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा वजीर नऊशे सोळा किंवा पाखरे या दोन्हीपैकी एक एक असेल. तुमचं वैयक्तिक मत काय आहे? कारण बकासूर प्रेमींना अं, नेहमीच इच्छा असते की बकासूरसोबत एक टॉपचा पायरा असावा. तर तुमचं वैयक्तिक मत काय आहे, बकासूरसोबत कोण पाहायला हवा हे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तेजा सलग दुसऱ्या मा दुसऱ्या दिवशी मैदानात पळेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा आज पाहताना दिसणार नाही. बघूया तेजाचं आगामी नियोजन काय आहे, तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल, तेजाचा पायरा नक्की कोण असेल, याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स पायरा आणि फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.